नमस्कार, आपण पाहत आहात बातमी चोवीस तास. बातमी सत्य आणि सडेतोड. आपल्या भागातील दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या बातमी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
विश्वसंवाद केंद्र पुणे आणि राष्ट्रचेतना जागृती मंडळ राजगुरुनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज चाकण येथे माध्यम संवाद परिषद आयोजित करण्यात आली होती.
विश्वसंवाद केंद्र आणि राष्ट्रीय जागृती मंडळ राजगुरुनगर यांच्या समन्वयाने आपण आज जी माध्यम संवाद परिषद आयोजित केलेली आहे त्या सर्वांमध्ये आपल्या सर्व माध्यमकर्मींचं सर्वप्रथम स्वागत. विश्वसंवाद केंद्र याबद्दल थोडीशी मी माहिती सांगतो. विश्वसंवाद केंद्र हे राष्ट्रीय विचार प्रसार आणि प्रचार करण्याचं काम माध्यमांच्या माध्यमातून करत असतं.
नमस्कार. राष्ट्रचेतना जागृती मंडळ आणि विश्वसंवाद केंद्र यांच्या वतीने आयोजित केलेल्या माध्यम संवाद परिषदेत चाकण येथे आज येण्याचा योग आला. चाकण हे राजगुरू नगर या गावापासून जवळ असलेलं क्रांतिकारक राजगुरूंच्या गावाचं ठिकाण या दृष्टीने खूप दिवसापासून उत्सुकतेचं ठिकाण होतं आणि या निमित्ताने आत्मबोध आणि शत्रुबोध या विषयावरती मांडणी करण्याची संधी मला मिळाली. देशाच्या एकूण सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आणि देश विश्वगुरुत्वाकडे जाण्याच्या दृष्टीने आपल्याला संपूर्ण समाजाला समाजापुढे असणाऱ्या आत्मबोधाची आव्हानं आणि शत्रुबोध पण समजून घेण्याची खूप मोठी गरज आहे. आपण राष्ट्र म्हणून किती पुरातन सनातन आहोत, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं याचा नेमका अर्थ काय आहे आणि आमचा येथील हिंदू समाज म्हणजे ही हिंदू स धर्मसंकल्पना नेमकी काय आहे, या स्वबोधाच्या तीन महत्त्वाच्या पैलूंना आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, ज्यातून आपल्याला आत्मबोध होईल असं वाटतं. या आत्मबोधाची वेळ केवळ आणि केवळ परकीय आक्रमकांनी आमच्यामध्ये जी आत्मविस्मृती पेरली त्यामुळे आत्मबोधाची वेळ आलेली आहे. आणि त्याचबरोबर या देशाचं जर का आपल्याला विश्वगुरुत्वाकडे न्यायचं असेल तर आत्ताची जी आंतरराष्ट्रीय जागतिक परिस्थिती जर बघितली तर जे काही आपल्या देशाचे शत्रू म्हटले जातील किंवा एकूणच मानवी जीवनाच्या दृष्टीने शत्रू म्हटले जातील त्या पद्धतीचे जे काही चार तत्व उदयाला आलेले आहेत त्याच्यामध्ये रॅडिकल इस्लामिझम आहे, इव्हांज्युअल फोर्सेस आहेत, कल्चरल मार्क्सिझम आहे आणि ग्लोबल मार्केटिंग फोर्सेस आहे. या चारही शत्रूंचा योग्य प्रकारे आपण बोध घेतला पाहिजे, तरच आपण ही पुढच्या काळातली लढाई लढू शकू. ही लढाई केवळ आपल्याला भारतासाठी, भारतीयांसाठी लढायची नाही आहे, तर या सृष्टीवरच्या सर्व मनुष्य मात्राचा विजय या लढाईतल्या आपल्या विजयाने होणार आहे. कारण हिंदू तत्व हे सर्व मानव सृष्टीला कल्याणाकडे नेणार आहे. आणि मला असं वाटतं की म्हणून आपल्याला हिंदू आत्मबोध हा होणं गरजेचं आहे आणि या हिंदू आत्मबोधाला विरोध करणारा शत्रुबोधही आवश्यक आहे. मला असं वाटतं की आपण या सगळ्या लढाईमध्ये नक्कीच यशस्वी होऊ आणि उद्याचा भविष्यकाळ जगाचा, भारताचा हा उज्ज्वल करू. मला असं वाटतं की या सगळ्या दृष्टीने जनजागृतीचं काम आपण सगळे पत्रकार बंधू आणि मीडिया करत राहू, हीच आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.